अमेरिकेमुळे शस्त्रसंधीचा ऐतिहासिक निर्णय झाला याचा अभिमान, शस्त्रसंधीच्या नंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांचं वक्तव्य. अनेक दशकांपासून प्रलंबित असलेल्या काश्मीरच्या प्रश्नावरती तोडगा काढण्यासाठी काम करणार, शस्त्रसंधीच्या नंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांचं वक्तव्य. ट्रम्प यांनी कोणत्या अधिकारानं मध्यस्थी केली, संजय राऊत यांचा सवाल. ट्रम्प यांचा संबंध काय, भारत स्वतंत्र राष्ट्र आहे, राऊतांची ट्रम्प यांच्यावर टीका. पाकिस्तानला धडा शिकवण्याची वेळ असताना राजकीय नेतृत्वाने कच खाल्ली, कोणाला तरी फायदा व्हावा म्हणून ही युद्धबंदी केली, संजय राऊतांचं टीकास्त्र. सरकारनं शस्त्रसंधी केली पण लष्कराकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन, शस्त्रसंधी मोडून मुनीर हे स्वतःची प्रतिमा हे उजळवतायत अशी टीका सुद्धा करण्यात आली आहे. पाकिस्तानामध्ये जागोजागी मुनीरच्या विरोधामध्ये असंतोष. जम्मूमध्ये देखील रात्रभरामध्ये कोणताही गोळीबार किंवा ड्रोनचा हल्ला न झाल्याची माहिती समोर येते. सध्या जम्मू शहरामध्ये तणावपूर्ण शांतता आहे. शहरामध्ये सगळीकडे चोख बंदोबस्त. श्रीनगरमध्ये जनजीवन हळूहळू पूर्वपदावरती. भारत पाकिस्तानच्या दरम्यान शस्त्रसंधीच्या नंतर हळूहळू परिस्थिती सामान्य व्हायला सुरुवात. जम्मू काश्मीरच्या अखनूरमध्ये सध्या तणावपूर्ण शांतता आहे. रात्रभरातून कोणताही गोळीबार किंवा ड्रोनचा हल्ला झालेला नाहीये. सध्या परिस्थिती सामान्य. जम्मू काश्मीरच्या पूंछमध्ये सुद्धा रात्रभरामधून कोणताही गोळीबार नाही. सध्या परिस्थिती सामान्य. खबरदारी म्हणून रात्रभर ब्लॅकआउट. कुपवाडा बाजारपेठ खुली. भारत पाकिस्तानमधील शस्त्रसंधीच्या नंतर नागरिकांची रस्त्यावरती वर्दळ. राजस्थानामधल्या जैसलमेरमध्ये काही प्रमाणावरती परिस्थिती पूर्ववत. सर्वसामान्य नागरिकांचा रस्त्यावर वावर. पंजाबच्या पठाणकोटमध्ये आज सकाळपासूनच परिस्थिती सामान्य. काल रात्रभरातून गोळीबार किंवा ड्रोन हल्ल्याचं वृत्त नाही. नियंत्रण रेषेवरती सुद्धा कोणताही गोळीबार नाही. गेल्या काही दिवसांपासून गोळीबार आणि सततच्या ड्रोनच्या हल्ल्यांमुळे अशांत असलेल्या अमृतसरमध्ये परिस्थिती सामान्य. काल रात्रभरामधून कोणताही ड्रोन हल्ला किंवा गोळीबार न झाल्याचं वृत्त. अमृतसरमधल्या श्री गुरु रामदासजी आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या बाहेर कडेकोट बंदोबस्त कायम. विमानतळ परिसरामधील गुरुद्वारा संतसरजीमध्ये सुरक्षेच्या कारणास्तव प्रवेश बंदी. शस्त्रसंधीच्या नंतर पाकिस्तानकडून सायबर युद्धाला सुरुवात. सरकारी, आर्थिक आणि संवेदनशील क्षेत्रांना सायबर सुरक्षा मजबूत करण्याचं केंद्राचे निर्देश. अज्ञात लिंक्स आणि फाईल्सवरती क्लिक न करण्याचं आवाहन. पावसामुळे पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाल्यामुळे जम्मू काश्मीरमधल्या सलाल धरणाचे काही दरवाजे उघडण्यात आले. मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा विसर्ग सुरू.
जम्मू काश्मीरच्या रामबनमधील चिनाब नदीवरील बगलिहार धरणाचे 2 दरवाजे उघडले. जम्मू काश्मीरमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाल्यामुळे धरणाचे दरवाजे उघडण्यात आले आहेत. कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडीच, ती सरळ होत नाही, त्यामुळे कापावीच लागेल. पाकिस्तानने शस्त्रसंधीचं काल उल्लंघन केलं, यावरती एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया. पाकिस्तानने आपल्या कुवतीप्रमाणे राहावं असंही वक्तव्य. जम्मू आणि काश्मीरमध्ये SIAची मोठी कारवाई. दहशतवादाच्या प्रकरणी दक्षिण काश्मीरमधल्या शोपियान, कुलगाम, अनंतनागमधल्या अनेक ठिकाणी छापे. भारत पाकिस्तान युद्धाबद्दल आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या आरोपीला अटक. चुनाभट्टी कुरेशी नगरमधील तरुणावरती कारवाई. भारताच्या विरोधामध्ये पोस्ट केल्याचा आरोप आहे. सिद्धिविनायकाच्या मंदिरामध्ये आजपासून हार, नारळ आणि बाहेरून प्रसाद घेऊन जायला बंदी आहे. भारत पाकिस्तानमधल्या तणावाच्या पार्श्वभूमीवरती देशभरामध्ये सतर्कता. आजपासून तुळजाभवानी मंदिरामध्ये सुद्धा पर्स, कोणत्याही पद्धतीच्या बॅगा घेऊन जायला बंदी आहे. भारत पाकिस्तानमधल्या सीमेवरती वाढलेला तणाव आणि युद्धजन्य परिस्थिती लक्षात घेऊन मंदिर प्रशासनाचा निर्णय. युद्ध परिस्थितीच्या दरम्यान भंडारा गोंदियाचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळेंनी पुढाकार घेऊन त्यांचं एका महिन्याचं वेतन देशाला दिलंय. तसंच जखमींवरती उपचार करण्याची व्यक्त केली इच्छा. राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं आज लोकार्पण. मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन. मुंबईमधल्या अंधेरी पूर्व आणि पश्चिमेला जोडणाऱ्या गोखले पुलाचं आज लोकार्पण. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या उपस्थितीमध्ये संध्याकाळी कार्यक्रमाचं आयोजन. आळंदीमध्ये 450 एकर जागेमध्ये जगाला हेवा वाटेल असं संत ज्ञानेश्वर महाराज ज्ञानपीठ उभारण्यात येईल. मुख्यमंत्री फडणवीसांची घोषणा. ज्ञानपीठ तयार करण्यासाठी 701 कोटींचा आराखडा. मुंबईमधल्या बीकेसी ते आचार्य अत्रे चौक भूमिगत मेट्रोला चांगला प्रतिसाद. बीकेसी ते आचार्य अत्रे चौक 16,377 प्रवाशांचा प्रवास. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये लोकार्पण. पायाभूत सुविधांच्या देखभाल दुरुस्तीसाठी मध्य रेल्वेवरती आज मेगा ब्लॉक आहे. माटुंगा ते मुलुंडच्या दरम्यान सकाळी 11 वाजल्यापासून दुपारी 4 वाजेपर्यंत मेगा ब्लॉक. कुर्ला ते वाशीच्या दरम्यान हार्बर मार्गावरती सकाळी 11 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ब्लॉक आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकरिता सुटणाऱ्या अप हार्बर मार्गावरची सेवा ही रद्द राहील. पुढील 3 ते 4 दिवस वादळी पावसाचा हवामान विभागाचा इशारा. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र या भागामध्ये वादळी पावसाचा अंदाज. अवकाळी पावसामुळे मुंबईमधल्या हवेच्या गुणवत्तेमध्ये लक्षणीय सुधारणा झाली आहे. शनिवारी मुंबईच्या हवा गुणवत्तेची श्रेणी समाधानकारक.
उन्हाळ्यामुळे हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा. नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या वाटचालीसाठी पोषक स्थिती. त्यामुळे यंदा मान्सून 27 मे रोजीच केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. कल्याण डोंबिवलीमध्ये महावितरणकडून मंगळवारी दुरुस्तीचं काम हाती. त्यामुळे सकाळी 9 ते 5 या वेळेमध्ये कल्याण डोंबिवली, टिटवाळा, वडवली, आंबिवली, शहाड, अटाळी या परिसरामधला पाणी पुरवठा बंद. नंदुरबारच्या लक्कडकोट परिसरामध्ये 2 दिवसांपासून विद्युत पुरवठा खंडित आहे. महिलांची पाण्यासाठी वणवण. एकच हातपंप सुरू असल्यामुळे महिलांना पाण्यासाठी तासन तास बसून राहावं लागतंय. बीडच्या वडवणी तालुक्यामधील साळिंबा, तिगाव आणि चिंचोटी तलावामधून अवैधपणे पाणी उपसा. जिल्हा प्रशासनाकडून पाणी उपसा करणाऱ्या मोटारींवरती बंदी घालण्यासाठी नोटिसा. अवैध पाणी उपसा करणाऱ्यांकडून मात्र दुर्लक्ष. बीड जिल्ह्यामधल्या 1034 ग्रामपंचायतींमधल्या महत्त्वाच्या ठिकाणांवरती सीसीटीव्हीच्या माध्यमातून नजर. या प्रकल्पामुळे गाव पातळीवरती होणारे गैरप्रकार रोखायला मदत होईल. चंद्रपूरच्या वैनगंगा नदीमध्ये बुडालेल्या तीनही विद्यार्थ्यांचे मृतदेह सापडले. अंधार पडल्याच्या नंतर काल शोधकार्य थांबवण्यात आलं होतं. आपत्ती व्यवस्थापन दलाच्या जवानांनी हे मृतदेह बाहेर काढले. महाराष्ट्रामध्ये 4 महिन्यांमध्ये 25 वाघांचा मृत्यू झाला. यामध्ये 20 नैसर्गिक, एक रेल्वेच्या धडकेत तर 4 जणांची शिकार होऊन वाघांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. रत्नागिरीमध्ये विहिरीमध्ये पडलेल्या मगरीला बाहेर काढून तिला जाळण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. वन विभागाकडून गुन्हा दाखल, मात्र तपास शून्य केल्याचा आरोप. नांदेडच्या ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीच्या जागेमध्ये वादामधून एक वाद झालाय आणि या वादाचं रूपांतर मारहाणीपर्यंत पोहोचलं. या हाणामारीमध्ये 2 जण जखमी झालेले आहेत. या मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. डिजिटल अटकेच्या प्रकरणी सीबीआयचे 42 ठिकाणी छापे, 5 जणांना अटक. डिजिटल अटकेची भीती दाखवत सर्वसामान्य नागरिकांची लूट करणाऱ्या टोळीचा शोध घेण्याची मोहीम. चंद्रपूर जिल्हा परिषदेच्या इमारतीसाठी खोदलेल्या खड्ड्यात घेण्यात आली महापंचायत. रामोबा ग्राउंडवरती जिल्हा परिषदेच्या इमारतीचं बांधकाम सुरू झालं असून स्थानिक तसेच शहरामधील खेळाडूंचा कामाला मात्र विरोध आहे. वाशिममध्ये भगवान नरसिंह महाराजांची जयंती साजरी. आजच्या दिवशी नरसिंह महाराजांच्या मंदिराचं दार हे उघडलं गेलंय. रात्री 8 वाजेपर्यंत मंदिर हे भाविकांसाठी खुलं राहील. आता प्रत्येक घराला मिळणार स्टार रेटिंग. हिंगोलीचे जिल्हाधिकारी राहुल गुप्तांची संकल्पना. सामाजिक उपक्रमाला सहकार्य करणाऱ्या नागरिकांची माहिती प्रशासनाकडे असावी म्हणून निर्णय. शेगावमधल्या गजानन महाराजांच्या पालखीचे 2 जूनला पंढरपूरकडे प्रस्थान. विठ्ठलाच्या भेटीसाठी 700 वारकऱ्यांसह गजानन महाराजांची पालखी 33 दिवस पायी प्रवास करणार. यंदाचं हे पालखीचं 56वं वर्ष.
राष्ट्रीय शिक्षण धोरणाची राज्यांवरती सक्ती करता येणार नाही, सुप्रीम कोर्टाचा निर्वाळा. हिंदी शिकायची असेल तर दिल्लीमध्ये शिका, सर्वोच्च न्यायालयाकडून स्पष्ट. हिंदी सक्तीच्या संदर्भातली याचिका सुद्धा फेटाळली. न्यायालयामधील कागदपत्रांचं भाषांतर करण्यासाठी देशभरामधील उच्च न्यायालयांनी एआयच्या SUAS या माध्यमाचा वापर करावा, सर्वोच्च न्यायालयाच्या सूचना. राज्य क्रिकेट संघटनांच्या सोबतही बीसीसीआय आज चर्चा करणार आहे. आयपीएलचे आणखी 16 सामने शिल्लक आहेत. बंगळुरू, चेन्नई, हैदराबाद, मुंबई आणि अहमदाबादमध्ये हे सामने होऊ शकतात. आयपीएल पुन्हा एकदा सुरू करण्याच्या संदर्भात बीसीसीआय आज निर्णय घेईल. आज या संदर्भामध्ये बैठक होण्याची शक्यता आहे. सध्या भारत पाकिस्तानामधल्या तणावाच्या पार्श्वभूमीवरती आयपीएल स्थगित झाली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.